आज आपण बघतोय marathi funny ukhane. पहिला उखाणा बघूया. उन्हाळ्यात अंगाला घाम येतो फार, बरं का. उन्हाळ्यात अंगाला घाम येतो फार, आंघोळ कर नाहीतर लोक होतील पसार. दुसरा उखाणा बघूया. डास चावला की येते अंगाला खाज, डास चावला की येते अंगाला खाज, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी आज. थोडेसे फनी उखाणे आज आपण घेतोय. चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, चहा गरम करा राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, माझी गरीब गाय बाकी सगळ्या म्हशी. हा सुद्धा एक छान फनी उखाणा आहे. आता पुढचा बघूया. नव्या कोऱ्या रुळांवर ट्रेन धावते एकदम फास्ट, नव्या कोऱ्या रुळावर ट्रेन धावते एकदम फास्ट, चल पिक्चरला सीट पकडू लास्ट. ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, राव आहेत एक नंबर कंजूस. ज्यांचे मिस्टर कंजूस असतील तर त्यासाठी हा उखाणा खूप योग्य आहे. पुढचा उखाणा बघूया. फनी उखाणे आज आपण घेतोय त्याच्यामुळे पुढचा बघूया. रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रावांना आवडतं बकऱ्याचं मटण. पुढचा उखाणा बघूया आपण. मटणाचा केला रस्सा, बरं का. मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय, भाव देत नाही किती केलेही ट्राय. तर जरा छान असं मटणाचा रस्सा आणि छान मस्तपैकी जेवण असलं की थोडंसं. पुढचा उखाणा बघूया. लिपस्टिक वाढवते डॅशची ब्युटी, म्हणजे चेहऱ्याची ब्युटी, त्याची टेस्ट घेणं ही माझी आवडती ड्युटी. गोव्यावरून आणले खास फेणी आणि काजू, गोव्यावरून आणले खास फेणी आणि काजू, रावांचा पापा घ्यायला मी कशाला लाजू. आजच्यासारखे फनी उखाणे तुम्ही कदाचित बघितले असतील तर छान. आता पुढचा बघूया. हँगओव्हर उतरवायला उपयोगी पडते लिंबू, हँगओव्हर उतरायला उपयोगी पडते लिंबू, एवढी हॉट असताना ऑफिसमध्ये कशाला थांबू. हा उखाणा दोघांसाठी पण आहे. बाजारातून घेऊन येते भाजी ताजी ताजी, बरं का. बाजारातून घेऊन येते भाजी ताजी ताजी, रावांशी गुलगुलू करायला मी नेहमीच राजी. हे फनी उखाणे आपण लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी पण आहे, त्याच्यामुळे हा फनी उखाणे खूप छान होणार आहेत. हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ, हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ, रावांच्या खोड्या सुरू जरा वळली की पाठ.
पुढचा उखाणा बघूया. बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड. बरं का, बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड, रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूप.